म्हस्के टोळीचा पाईकराव अटकेत, गुन्हे शोध पथकाची कामगिरी. विविध गुन्ह्यात पाहिजे असलेला म्हस्के टोळीचा मुख्य पाईकराव या मुख्य आरोपीला नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गावठी कट्ट्यासह अटक केली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील आरोपी टोनू याने फिर्यादी संदेश वाघ यांच्या पोटाला पिस्तूल लावून त्यांच्या खिशातून अकराशे रुपये बळजबरीने काढून घेतले. तसेच डोक्यात धारदार हत्याराने वार करून पळून गेला होता. काही दिवसांपूर्वी शस्त्राने हल्ला करून दोघांना लुटल्याने पोलिसांच्या गुन्हेगारांविरोधात चाललेल्या मोहिमेला आव्हानच मिळाले आहे. गुरुवारी रात्री साडे अकरा वाजेदरम्यान घराबाहेर उभे असताना सात ते आठ जणांनी दोघांना बंदुकीचा धाक दाखवीत खिशातील रोकड काढून घेत लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. सुभाष रोड पवारवाडी भागात घडलेल्या या घटनेप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संदेश वाघ व सुनीता वाघ रात्री जेवण करून घराबाहेर उभे असताना तीन ते चार दुचाकीवर संशयित टोनू पाईकराव उर्फ हर्ष सुरेश म्हस्के आणि इतर साथीदार आले. त्यांनी तू जॉईन केरलासाठी काम करतो का? तू लईच माजला आहेस रे. नाशिक रोड रेल्वे स्टेशन हा आमचा म्हस्के पाईकराव गँगचा एरिया आहे. आम्ही इथले भाई आहोत, असे म्हणत टोनू आणि प्रथमेश यांनी संदेश याच्या पोटाला बंदूक लावून खिशातील अकराशे रुपये काढून घेत सर्व संशयितांनी वाघ यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून पलायन केले होते. वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना अजय देशमुख, विशाल कुवर यांना टोनू म्हस्के हा रेल्वे स्टेशन परिसरात मोटारसायकलवर येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बडेसाब नाईकवाडे, विजय टेमकर, समाधान वाजे, नाना पानसरे, विशाल कुवर, अजय देशमुख आदी पकडण्यासाठी गेले असता पोलीस गाडीला पाहून टोनू मोटारसायकलवर सुभाष रोड मार्गे माधका रोडकडे पलायन करीत असताना पोलिसांनी सदर आरोपीचा सरकारी वाहनाने पाठलाग करून कुलाबावाडी मालधक्का रोड येथे शिताफीने संशयित हर्ष सुरेश म्हस्के उर्फ सोनू टोनू पाईकराव यास मोटारसायकलसह ताब्यात घेतले. पुढील तपासासाठी पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी यांनी अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार जप्त केले आहे. पंचवीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा, पिस्तूल, साठ हजार रुपये किमतीची गुन्ह्यात करतेवेळी वापरलेली के टी एम कंपनीची टू हंड्रेड ही मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. अकराशे रुपये असा एकूण शहाऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संशयित आरोपी हर्ष सुरेश म्हस्के उर्फ टोनू पाईकराव याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाणे व उपनगर पोलीस ठाण्यात मधील विविध गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी यास अटक केलेले असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी हे करीत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विजय टेमगर, विशाल पाटील, विशाल कुंवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भांबरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, योगेश रानडे, गोवर्धन नागरे, संतोष पिंगळ यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.
स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे दहा तीनशे एकतीस प्रमाणे गुन्हा दाखल असताना अ, उपनगर नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमधील पाहिजे आरोपी अ, टोनू उर्फ हर्ष म्हस्के हा अ, रेल्वे स्टेशन येथे आल्याची आम्हाला अ, माहिती मिळाली. त्याच्यानंतर आम्ही अ, अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे साहेब यांना ती माहिती दिल्यानंतर त्यांनी अ, बडेसाहेब नाईकवाडे, अ, पोलीस हवालदार विजय टेमगर, अ, अजय देशमुख, नाना पानसरे, समाधान वाजे असे आम्ही डी बी मोबाईलसह रवाना झालो. अ, सुभाष रोड येथे त्यांनी आम्हाला बघितल्यानंतर त्यांच्या आमच्या ज- अ, चकमक झाल्यानंतर ते पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही मालधक्का गुलाबवाडी येथे एका आयसर आणि मोटरसायकलमध्ये आम्ही त्यांना अ, मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर आम्ही त्याला पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन येथे आणून अ, पोलीस उपनिरीक्षक जित- अ, माळी साहेब यांनी अ, यांच्याकडे ताब्यात देऊन पुढील तपास करत असताना त्यांनी निवेदन पंचनामेद्वारे अ, एक गावठी कट्टा त्याच्याकडून आम्हाला मिळून आला आहे.